नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत असा आलू पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी साधारण 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय व यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालून याचा मऊसूत असा गोळा मळून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त घट्टसर असा गोळा आपल्याला मळायचा नाहीये, एकदम सॉफ्ट असा आपण याचा गोळा मळून घेणार आहोत. आपला गोळा छानपैकी मळून झालेला आहे. आता आपण यावर एक चमचाभर तेल लावून घेऊयात व तेल लावून पुन्हा एकदा आपण हा मळून घेणार आहोत. तुम्ही ते तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. कणकेचा गोळा आपल्याला एकदम सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे. गोळा व्यवस्थित मळून झाला की आपण हा 10 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. आपण स्टफिंगची तयारी करूयात. इथे मी 3 ते 4 बटाटे उकडून याची साल काढून घेतलेले आहेत. आता आपण ते किसून घेणार आहोत. किसून घेतल्यामुळे आपला पराठा व्यवस्थित लाटला जातो व लाटताना तो फुटत नाही. आपलं स्टफिंग म्हणजेच बटाटा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला तो किसून घ्यायचा आहे, ज्यामुळे पराठा लाटताना फुटत नाही. बटाटे गरम असतील तर ते लाटताना फुटू शकतात. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 8 ते 10 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आता आपण हा ठेचून घेऊयात. लसूण आणि मिरचीचा आपल्याला व्यवस्थित ठेचा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही हा मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता आपण हा ठेचा किसून घेतलेल्या बटाट्यावर घालूयात. आता इथे मी अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे. साधारण अर्धा चमचा ओवा हाताने चुरून आपण यामध्ये घालूयात. अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे मी धनेपूड घेतलेली आहे, अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर इथे मी घातलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले बटाट्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आमचूर पावडरमुळे याची चव अतिशय अप्रतिम चटपटीत अशी लागते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आलू पराठ्याचं आपलं स्टफिंग एकदम रेडी आहे. आता इथे मी एक कणकेचा बॉल साईज गोळा बाजूला काढून घेतलेला आहे. यावर आपण दोन्ही बाजूला पीठ लावून घेऊयात व हा गोळा आपण थोडासा लाटून घेणार आहोत.
गोळा थोडासा लाटून घेतला की आपण यामध्ये स्टफिंग भरून घेऊयात. साधारण 2 चमचे एवढं मी स्टफिंग यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता आपण हा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वरून थोडंसं पीठ लावून व्यवस्थित बंद करून घेऊयात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला पराठा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे व यावर पुन्हा एकदा थोडंसं पीठ लावून आपण हलक्या हाताने हा गोलाकार लाटून घ्यायचा आहे. पुरणपोळी आपण ज्याप्रमाणे लाटतो त्याचप्रमाणे हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. हा पराठा चवीला अतिशय अप्रतिम लागतो. लहान मुलांच्या टिफिनपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अशाच प्रकारच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत. आता इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला की आपण यावर तेल घालूयात. दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन म्हणजेच सोनेरी होईपर्यंत आपल्याला हा पराठा व्यवस्थित मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने सुद्धा आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आता आपण हा पलटवून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण छानपैकी हा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या भरपूर पराठ्याच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत. अगदी पौष्टिक असा सोया चंक्सचा पराठा, बीटचा पराठा, मेथी पराठा अशा भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत. त्यासुद्धा तुम्ही पराठा रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. आपला आलू पराठा छानपैकी भाजून झालेला आहे. हा तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत ट्राय करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.